नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आलेफाट्याला. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात थोड्याच वेळात होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज आलेफाट्या मार्केटमध्ये कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, दोनशे अकरा, पंधरा, वीस रुपये, दोनशे एकवीस, बावीस, पंचवीस, दोनशे सव्वीस, तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस,
एक, अकरा, एकवीस, सव्वीस, एकतीस, चाळीस, बाजीराव बोलायचं आहे तुला.
दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी.
एकसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, शहात्तर, ऐंशी.
खंडोमा दोन फोडा.
बोलायचं का बोला तुला?
दोनशे ब्याऐंशी,
त्र्याऐंशी,
त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, चला.
मयूर. अरे बाप, या अशा पार्ट्या पाहिजे बुवा बोलायला. हा,
कुठं जाणार आहे अजून? नव्वद झाले.
एक्क्याण्णव, त्र्याण्णव,
एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, तीनशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, तीनशे तीन, तीनशे तीन, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये, तीनशे अकरा, बारा, तीनशे तेरा, चौदा रुपये, पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये,
पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव, तीनशे, एक, तीन, तीनशे तीन, चार, सहा, अकरा, तेरा, चौदा, पंधरा,
येऊ राहिले ऑर्डर, घेऊ आम्ही ते.
सोळा,
दोनशे रुपये, दोनशे दहा, पंधरा, वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये गोनफोडा.
दहा, एकवीस, सव्वीस, तीस, पस्तीस, एक्केचाळीस, पन्नास. पिशवी. खंडू ध्यान देणे तर कांदा पंधरा टाकेल एखादा.
चांगला. बावन्न,
दोनशे बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न,
चौपन्न,
तुम्ही थोडं पुढे चला ना, बाकीचे व्यापारी मागे राहतात आणि तुमचं पुढे चालत.
छप्पन, अठ्ठावन्न, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे त्रेसष्ट रुपये, दोनशे त्रेसष्ट रुपये करा.
या ना तुम्ही पुढं. दिसत नाही ना त्यांना मग.
यस,
यस यस मार्क. शंभर, एकशे वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकशे साठ, सत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे रुपये करा.
कर दोनशे. यस,
एस एम सत्तर, ऐंशी, शंभर, एकशे दहा, वीस, एकशे तीस, चाळीस करा. ट्रिपल ए कर ट्रिपल एक. सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये हे मार्क. ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे पन्नास करा. ट्रिपल बी सत्तर, शंभर, एकशे वीस, तीस, एकशे चाळीस, डबल ए व्ही
चाळीस, पन्नास,
एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपये करा.
सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद,
S N M N M एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे दहा, अकरा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, दोनशे त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये करा.
पंचवीस, चाळीस, पन्नास, छप्पन, एकसष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट,
एन ओ मार्क. सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, शंभर, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये करा.
वीस, पंचवीस, तीस,
शंभर, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे तीस रुपये,
दहा, वीस, तीस, चाळीस,
दोनशे चाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, दोनशे एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, दोनशे बासष्ट रुपये.
शेहेचाळीस, एकावन्न, त्रेपन्न, छप्पन.
होता रे, चला पटापट यार, काय असं थांबू नका, सुधरत नाही.
हम्म.
दोनशे त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये.
हम्म.
नाही नाही, चालू झालं.
माझ्यावर निवड केली पाहिजे रे.
ते मार्क जरा बरं होतं. हे हे जरा हे जरा बाळू मार्क मार्क दोनशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर.
यन साठ, सत्तर.
कांदे चांगले, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी गोळे, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये.
फक्त निवडा बाबांनो.
यसो शंभर एकशे वीस तीस पस्तीस पन्नास साठ सत्तर एकशे पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये दोनशे रुपये दोनशे एक पाच दहा अकरा दोनशे अकरा करा एस एम. सत्तर ऐंशी रुपये ऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये शंभर रुपये शंभर रुपये शंभर एकशे एक पाच एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये करा. हळू ये मार्का. एकशे बावन्न पंचावन्न साठ सत्तर एकशे सत्तर थोडा बोल एकशे एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एकशे पंच्याऐंशी एकशे नव्वद एकशे
लेकिन गोल्टा भी लेना तो लेने का तो बाईस तेईस तक है.
चला माऊली, चला पुढे.
नव्वद करा एल एम एस एम. सत्तर ऐंशी
तेच
थोडा बरोबर क्वालिटी बरी आहे.
एकशे पन्नास
एकशे पन्नास साठ एकशे पासष्ट सत्तर एकशे एकाहत्तर पंच्याहत्तर एकशे शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव
एकाहत्तर नव्वद
दोनशे.
दोनशे रुपये एस एम मार्का. दोनशे रुपये एक पाच पंधरा दोनशे वीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस एकशे चाळीस पन्नास रुपये एकशे पन्नास थोडं बोल दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन थोडं बोल दोनशे छप्पन रुपये सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट सहासष्ट रुपये सदुसष्ट अडुसष्ट सत्तर रुपये एकाहत्तर रुपये दोनशे पंच्याहत्तर एक दोन दोनशे पंच्याहत्तर गेलो सत्तर ऐंशी नव्वद शंभर शंभर एकशे वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास एकशे पन्नास ट्रिपल बी वीस तीस पस्तीस पन्नास साठ सत्तर जरा बी मार्का.